Abeer Gulal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की आता इकडे शुभ्रा म्हणत असते की आज किती त्या अगस्त्यला भेटायचं आहे ते तू भेटून घे श्री, पुन्हा मी तुला कधीही त्याला भेटू देणार नाही. त्यानंतर आता श्री ही धावत पळत निघत असते आणि ती अगस्त्यच्या हातात काही पैसे ठेवत म्हणते, हे घे, हेच तुला महत्त्वाचं बोलायचं होतं ना, माझा पगार झालेला नाही, माझ्याकडे इतकेच पैसे आहेत, मी तुला नंतर पगार झाला की आणखीन देईन जर तुला हवे असतील तर, बरं चल. त्यावर अगस्त्य तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, अगं मला पैसे नको आहेत, पण श्री त्याचं काही ऐकत नाही, ठेव म्हणते ना, एवढं बोलून ती तिकडनं निघते. त्यानंतर आता मिली ही शुभ्राला कॉल करून सांगते की आपल्या ऑफिसला अगस्त्य आलेला आहे आणि त्याला आरजे सखीला भेटायचं आहे. त्याबरोबर शुभ्रा त्या ठिकाणी येते आणि श्रीला तू घरी जा घरी जा असं सांगत तिचा शो बंद करते आणि स्वतः त्या खुर्चीवरती बसते आणि अगस्त्य आतमध्ये येतो. अगस्त्य हा त्या ठिकाणी शुभ्राला बघतो. पहिलं तर तो ही गोष्ट एक्सेप्ट करतच नसतो की शुभ्राच आरजे सखी आहे, पण शुभ्रा म्हणते की अरे हो, मीच आरजे सखी आहे, मी या शोसाठी थोडा वेगळा आवाज काढते, जरा लोकांना काहीतरी नवीन एंटरटेनमेंट म्हणून मी हे सगळं करत आहे. अरे हे रेडिओ स्टेशन माझं आहे, हा कार्यक्रम माझा आहे, मग मीच असणार ना आरजे सखी. आजपर्यंत तुम्हाला शुभ्रा म्हणून भेटलास ना, म्हणून तुला माझ्यावरती विश्वास होत नाहीये. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you.